तर नमस्कार मंडळी, जय शंकर.
आज मी स्विमिंग पूलला गेलतो तर आपण एकदा एकटीच बसले होते मी. आज तिघ जण बसले, आई, आत्या, आम्ही.
हा, तर रात्रीचा व्हिडिओ तर तुम्ही बघितलाच असेल हळदीचा. आता चाललो आम्ही सगळेजण लग्नाला. आमच्या आई, बहीण, परत पाठीमागं पण एक गाडी आहे बघा. भैया ते आम्ही सगळी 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 चाललोय. आणि इकडे बघा, हे आमचे नवरदेव. ओ नवरदेव,
काय हो, जयशंकर.
हा चला जायचंय का लग्नाला?
चला चला, लग्नाला चाललंय.
हा, इकडे सोहम पण आहे.
ते बाटली मागे.
सोहम कुठे दिसतोय का तो? दिसतोय का?
दिसतंय.
आहे का?
काय कर त्याला.
हा, दिसलं दिसलं दिसलं. तर चला जाऊया आपण आता लग्नाला. नवरीचा मेकअप बिकअप मस्त झाला असेल, तिचं मस्त शूटिंग वगैरे काढूया आपण.
लग्नाला बघायचा आपल्याला मेकअप बघायचा, लग्नात जायचं, कार्यक्रम बघायचा, जेवायचं आणि यायचं.
जेवण करायचं.
हा, असं करायचं काय?
पहिलं जेवण करायचं आधी, आहे का नाही शिवाय?
तर चला, रात्री पण खूप भारी मजा आलती.
यायचा टाइम झाला असेल तिकडं. आपल्याला लय उशीर झाला का नाही जायला?
आयो, रात्री तर लय मजा आलती. आयो, तू असायला पाहिजे होती माहिती का, लय मस्त. आता तिथं गेल्यानंतर ना
आधी लोक आत्या आत्या पण तुम्ही आलो.
बर, तर आता नवरी संघ का नाही सगळ्यांची ओळख करून देते अगोदर, आणि मग परत बाकीचं लग्न बिग्न सगळं दाखवते तुम्हाला. चला, ब्लॉग कंटिन्यू बघत राहा आता.
तर बघा इथं नवरीचं आणि नवरदेवाचं किती छान असं शूटिंग काढले आणि गाणं पण खूप भारी ठेवले, पण ते कॉपरेट पडते त्यामुळं ठेवलं नाही. तर खूप भारी वाटते, एकदम पिक्चर टाईप केलेलं आहे आणि नवरदेव पण इतका हौशी आहे आणि नवरी पण खरंच खूप हौशी आहे. खूप म्हणजे खूप भारी वाटायला लागले माहिती आहे का. आमचं बघा फुल एन्जॉय चालू आहे आणि खूप सारे फॅन भेटलेत. योगिता आई कसे मस्त एन्जॉय करत आहेत बघा. आणि हे आमचे मोठ्या नणंदबाईची मुलगी आहे आणि हे तिचे मिस्टर म्हणजे मोठे जावई आहेत बघा. आणि तिकडं बघा ह्या दोघींचं फोटोशूट चालू आहे. इकडे योगिता मस्त फिरते, काय नाही फुल एन्जॉय आणि फुल धमाल चालू आहे. आणि हा हॉल तर बघा ना किती छान भारी दिसायला लागलाय. चला, ह्या आमच्या मोठ्या नणंदबाई म्हणजेच नवरीची आई, आणि ते काढायला लागलेत फोटो योगिता ती बरोबर. सगळे सगळे म्हणजे इतकं भारी वाटायला लागलंय ना. लग्न म्हटलं की खरंच खूप भारी वाटतंय माहिती का. हे आमचे मोठे दीर आप्पा कराडचे, तो त्यांचा मोठा मुलगा, हे आमच्या जाऊबाई म्हणजेच आप्पाची बायको, आणि हे माझे मिस्टर, तुम्हाला तर माहितीच आहे. तर फुल धमाल आणि फुल मस्ती चालू आहे. <laughs> चला नवरीकडे जाऊया. छान असं नवरीचं शूटिंग चालू आहे बघा. एकदम लग्नातला घागरा तिचा बघा, नवरीचा किती छान दिसायला लागलाय. एकदम पिक्चर टाईप असं शूट चालू आहे.
आणि इकडे बघा नवरीची चुलती फोटो काढायला लागले भैयाबरोबर. त्याच्यानंतर न नवरीची मोठी बहीण ते पण फोटो काढायला लागलेत. झाला आता फोटोशूट झाल्यानंतर ना पुढचा ब्लॉग बघा.
तर मैत्रिणींनो फायनली आम्ही आलो बरं काही ते आता लग्नामध्ये.
हाय,
रात्री खूप उशीर झाला आम्हाला आणि खास आमच्या शिवानीला भेटायला आलोय नवरीला. हाय ना? कशी दिसते नवरी? कशी दिसते? छान दिसते ना?
कमेंट मध्ये सांगा.
हा, कमेंट मध्ये सांगा म्हणा, कमेंट मध्ये सांगा म्हणा.
चला चला, बाय.
चला, तिचा शूट चालू आहे आणखी.
हा, माझा आता शूट चालू आहे.
त्यानंतर हा फोटो वगैरे काढून घेते तिनं. इकडे कॅमेरामॅन वगैरे आहे तिकडं. हाय करा, हाय करा. यांचं शूट चालू आहे. आपण बघूया आता फोटोशूट कसं करतात ते. नवरीचा शूट चालू आहे इकडं, या इकडं. एक नंबर नवरी दिसते. काळा बिळा लावले का? हस ग नवरी बाई.
हा, हाय हाय, डोळ्यात घातलं.
नाही ते तरी अजून नाही.
ही आमच्या नणंदबाईची नात बघा किती छान डान्स करते. तिचे पप्पा शिकवतात तिला डान्स. पप्पा जसं करल तसं करते आहे का नाही. चिंगोरडी लय हुशार आहे. ए गपकी मधनच काय आहे तुझं लेकरू बघ हे कसलं भारी भारी डान्स करते.
ते आवाज आहे काय?
ती नंदाची पोरगी म्हणाव की इकडं ये ये हवा.
कोण आहे ती माहिती आहे का?
फायनली एकदाची आमची नवरी तयार झालेली आहे बरं का. आता फक्त मांडवात जायचं, लग्न लावायचं. तुम्ही तुमचं बघा, आम्ही आमचं बघतो.
असं नाही, नाही, असं नाही.
नाही ना? तर चेष्टा मस्करी तुम्हाला तर माहितच आहे, नेहाच्या रेसिपीमध्ये आणि ब्लॉगमध्ये चालतच आहे, हाय का नाही? तर चला आता छान अशी नवरी बघा तयार झालेली आहे, एकदम मस्त, एकदम गोड दिसायला लागले. कोणाची नजर नाही लागो आणि कमेंटमध्ये सांगा आमची नवरी कशी दिसते, हाय का नाही? तर चला आता नवरदेव आलेत, आता आम्ही होतो पुढं, तुम्ही या पाठीमागून.
चालेल चालेल, चला मग.
चला चला.
आता इकडं बघा, आता नवरा नवरी राहिली बाजूला, योगिता आणि भैया बसलेत आता झोपाळ्यावर. आता मस्त काय आहे मग
झोपाळा नाही ती, असं फिरवायचं आहे, गार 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 फिरत ते.
घर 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 फिरत
हा, बरड्या लग्नात नव्हतं ग असलं भेटलं ग. त्याचं काय आपलं धावपळीत लग्न झालं होतं, त्याच्यामुळे त्याला म्हणलं बस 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 बस.
मग काय तर हाऊस तुमची तरी होईल हा.
हा बघ कसा खांद्यावर हात ठेवला.
अगं पण त्यांची हाऊस झाली तर झाली, पण आपली पण आहे की त्याच्यात.
हे आपलं पण लय भारी आहे.
राजा राणी
जेव्हा ह्यांना फिरवायला लागलं तेव्हा योगितानं डोळं झाकलं.
<laughs>
कशाला पण भीते भिकडे.
बेकडायलय हाय पिल्याचं काय मध्ये मध्ये मध्ये.
लय भारी मज्जा. आता इकडं बघा, आता मामा भाची, मामा गेला झोपाळ्यावर म्हणून लगे भाच्या पण घुसल्या लगेच झोपाळ्यावर आहे का. काय खरं नाही बाबा.
हवाय हवाय हवाय.
घे म्हणून हवाय आणि तिथं काही एसी कमी होता होय म्हणून हवा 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 करायला लागले.
हा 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 हा.
हा ती राहिलं बाजूला. पण आता इकडं बघा बहिणी बहिणी, ए नादच करायचा नाही.
ए पुरींची बारी झाली, धनश्री आणि भाग्यश्रीची बारी आली. घ्या म्हणून हवा करून घेतली बघा लग्नात नवरी संग.
हा. आमची नाव आहे ते बरं का खरं तर ही दोन, धनश्री भाग्यश्री.
हा कुणाला माहिती नाही ती, पण आम्ही माहिती करून दिली. आता लागल्या फिरायला दोघी जणी.
घे म्हणून त्यांना म्हणलं सगळ्यांना फिरवलं, आमच्या दोघीला फिरवा की हो म्हणून तेव्हा त्या बिचाऱ्यानं आम्हाला लगेचच फिरवलं दोघीला.
लगेच त्यांना ट्रेनिंग फिरवली मागं.
चला ह्याच्यात उभा पण काढलाय बघा आम्ही, मस्त शॉर्ट व्हिडिओ टाकणार आहे हे पण आम्ही. कसं वाटतं आहे का नाही, छान आलाय ना?
भारी आलाय, भारी आलाय.
कमेंट करून सांगा बहिणी बहिणी कशा दिसते ते.
हा आमच्या साड्या पण सांगा कशा दिसते ते.
चला आता नवरा नवरीची एंट्री झालेली आहे. एकदम छान असं शोभेल असं जोडा आहे या बघा नवरा नवरीचा, मस्त मस्त एकदम भारी. आता अचानक कोणाचा फोन आला बाई नवरदेवाला.
बाय बाई, लग्नाच्या हॉलमध्ये सुद्धा नवरदेवाला फोन येते ते.
मग काय तर या
या बाबा आमच्या शिवानीचा फॅन भेटलं नवरदेव.
नवरदेव काय म्हणतो माहिती का, शिवणे तुझा व्हिडिओ बघतो आम्ही, लय छान व्हिडिओ काढते, शिवानीचे आम्ही लय मोठे फॅन आहे बघा, आहे का, एकदम मस्त जबरदस्त.
हा फोटो काढा, फोटो काढा एक.
आता ही नवरदेवाची वहिनी बघा, वहिनीच आहे का माहित नाही आपल्याला बरं का, पण
पण वहिनीच आहे.
काय गाणं ग, अं,
मेरी देवर की बारात लो चली मैं.
लेके लो चली मैं. <laughs> हा मग ती वहिनीच असणार आहे शंभर टक्के.
हा वहिनीच आहे.
अं, लय अजी, हो, नाही काहीतरीच आहे बघा त्या ह्याच्यातलं, जाऊ द्या काय का असं ना, पण बारात लेके लो चली मैं <laughs> काहीतरी असंच काहीतरी आहे.
वाहा वाहा रा काय, आणि एवढं तर माहिती आहे, मेरी देवर की बारात ले चली मैं.
छान असं मस्त बघा डान्स केला. आता ही नवरदेवाची बहीण असणार आहे बघा शंभर टक्के, कारण नवरीनं त्या नवरीच्या काय नवरदेवाच्या बहिणीनं प्यारा भैया मेरा,
भैया दूल्हा राजा बन गया गाणं आहे बघा ती.
हा. तर बघा आता नवरा नवरीची मस्त एंट्री आहे मंडपात जायची, म्हणजे तिथं स्टेजवर स्टेजवर जायची.
आता कसलं भारी वाटायला लागलं आहे ना ग, मस्त तुतारी बितारी वाजते.
हम्म.
पण काय करायचं आता, गाणी पाठीमागे एवढी आहे की ते आमचा व्हिडिओच कॉपरेट पडते हो. आणि ही बारकी चिंबोरडी बघा कशी डान्स करते, काकाई काय की तिचा वाटते.
हम्म. आणि आणि ती कॅमेरा मॅन आहे का नाही कोण?
काय ते फोटोवाला तर
काय ते मध्ये मध्येच करतय.
माझा तर त्या व्हिडिओचा दुश्मनच झालाय ते. मी कॅमेरा चालू केला की मध्ये आलेला हायच, ते फोटोवाला मध्ये आलेला हायच, हळदीला बी तसं, हिथं बी असं. त्याला म्हणलं बाबा काय माझ्या व्हिडिओचं तर काय तू काय दुश्मन बिश्मन आहे काय कुणास ठाऊक म्हणलं. थांबा तुम्हाला दाखवते, असलच बघा आणखीन मधी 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 करते सारखं
हाय हाय मध्ये येतोय.
आहे का नाही, येईलच बघा आणखीन बुटकं
हाय येतोय येतोय. कुठं गायब झाला काय माहिती.
झाला कुठं गायब हाय ना.
नाही येणार आहे ते.
देवी देवावसौ दीर्घमायु. मुहूर्तनिवासं श्री गणेश तांडवावे सुमुहूर्त सावधान रामो राज
संपलं थोडस मला
गंडकी पूर्णा
फोनवर कशाला टाकताय?
जलयो समुद्र सरिता. आकाशा वद सावधान समयो सावधान तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं ध्यानं दैव लक्ष्मी बदले गुणसहस्रामे
झालं बघा एकदाच लग्न उरकून टाकलं.
काय बाई लग्न तर झाली पटकीना, चला बाबा पटकीना जेवायचं या, लय
जाता नाही बोला तुला.
ए तुला जेवायचं काय पडलंय का इकडं?
भुका लागली ते.
हार बीर घालू दे की जरा, दम काढी की, थांब किती वळू दे की त्यांचं काय तर असते तसलं.
आणि ती का घालायला लागली की आता? काय नाही ओवळायचं झालं की हार घातलं म्हणजे वऱ्यापेक्षा ती बघते दोघ जण.
ए घाला की हार पटापटा. काय लाजते ती बाई घे म्हणून लाजते ती तू ग. अरे घाला की हार, आता काय करावं. हा नवरदेव झुकला बाई एकदाशी.
घातला एकदाशी नवरीच्या मोहर.
मग काय तर आता नवरी पण बघा की लय सहजासहजी हार घातलं, पटलं नाही आपल्याला.
काय ह्यांना उचलूनच घेतलं नाही कोणी.
काय ह्यांनी काय फोडलं बी नाही, फटाकड्या बिटाकड्या काय तसलं फोडलंच नाही. आता बघा फोटो काढायला आहे का, फोटो काढायचं लय पडलेलं असते ह्यांना लगेचच. जाऊ दे आपल्याला काय करायचंय, जाऊ दे. नवरीला तर नवर हा नवरदेव वर हा मंगळसूत्र घालायचं होय.
मंगळसूत्र घालायचं.
ही मंगळसूत्र बघा बारकूस ना हाय पण लय महागाचं हाय, पण
दिसत नाही दिसत नाही.
दिसतच नाही.
घालते ना.
घातलं घात
घाला घाला घाला. नरड्याला फास बसा लागला.
गा
अहो अहो जरा हळू ना. आता काय करावं, आत ना घालायचं असतंय, काय कळना. झालं बघा एकदाच लग्न. आणि शूटिंग पण खूप भारी काढले, एकदम मस्त, एकदम पिक्चर टाईप अशी शूटिंग आहे. आणि गाणं पण खूप भारी आहे बघा ह्याचं.
पण शूटिंग कुठं काढली सांग की?
शूटिंग काढली तिकडं बघा सातारा, साताऱ्याला काढले.
साताऱ्याला.
तर लग्न कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा, आवर्जून कमेंट करा सगळ्यांनी. एकदम भारी आणि एकदम मस्त असं लग्न तयार, ते आपलं लग्न झालेलं आहे तयारच म्हणायला लागली. तर चला आता आम्ही जेवण करून घेतो. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर कमेंट करा. चला मग बाय.